अकोला शहरातील होमिओपॅथिक महाविद्यालयाच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानजनक प्रकारावरून अकोला जिल्ह्यातील समस्त शिवप्रेमी यांनी निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पोवाड्यावर आक्षेप घेऊन पोवाडा गायन करणाऱ्या विद्यार्थ्यांना माफी मागायला लावणाऱ्या संबंधित विद्यार्थ्यांवर कारवाई करण्याची मागणी अकोल्यातील समस्त शिवप्रेमी यांनी केली आहे. 2 दिवसांपूर्वी घडलेल्या शहरातील होमिओपॅथिक महाविद्यालयात आयोजित केलेल्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पोवाड्यावर काही विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतल्याचा प्रकार समोर आला आहे. या महाविद्यालयाच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात पोवाडा गायन करणाऱ्या विद्यार्थ्यांना जाहीर माफी मागावी लागली होती. या प्रकारावरून सर्व हिंदुत्ववादी संघटना या मुद्द्याहून आक्रमक झाले आहे. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि आता समस्त शिवप्रेमी अकोला यांच्यामार्फत आक्षेप घेणाऱ्या विद्यार्थ्यांवर गुन्हे दाखल करून अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा थांबवून पोवाडा गायन करणाऱ्या विद्यार्थ्यांना माफी मागण्याचा प्रकार या होमिओपॅथिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात झाला असून तो समस्त हिंदुत्व आणि शिवप्रेमींसाठी अपमानजनक ठरला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोवाड्यावर आक्षेप घेणाऱ्या विद्यार्थ्यांना पोलिसांनी लवकरात लवकर अटकची कारवाई करावी ही मागणी अकोल्यातील समस्त शिवप्रेमी यांच्यामार्फत करण्यात आली आहे.
2 दिवसापूर्वी आमच्या अकोल्यामध्ये एका होमिओपॅथी कॉलेजमध्ये आमच्या शिवप्रेमींनी, मावळ्यांनी एक शिवाजी महाराजांवर पोवाडा सादर केला. त्या पोवाडा सादर करताना काही समाजकंटकांनी तेथे येऊन त्यांना माफी मागायचा एक दुष्कृत्य केलेला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात जर असं घटना घडत राहिल्या आणि ज्यांना अफजल खानाबद्दल प्रेम आहे, ही अफजल खानांची मुलं जे मुलं आहेत त्यांनाच आम्हाला बाहेर काढायचं आहे. आमची एकच विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वराज्यात छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलणाऱ्यांवर जर असे तुम्ही दुष्कृत्य करत असाल तर या मावळ्यांनी कुठं जायचं? आम्हाला शासनाकडून न्याय देण्यात यावा, नाहीतर आम्ही आंदोलन तीव्र करणार आहे. त्याच्यानंतर आम्ही आमची मागणी आहे त्या विद्यार्थ्यांना रस्टिकेट केलं पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे 2-3 दिवसामध्ये, नाहीतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये, तेथील स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहे.
तुमची मागणी काय?
हे सर्व शिवप्रेमींची मागणी आहे आणि सर्व हिंदू समाज संघटना आहेत त्यांची सर्वांची मागणी आहे. गुन्हे दाखल झालेले आहे पण त्यांच्यावर आम्हाला अटकची कारवाई पाहिजे. गुन्हे दाखल करून काय अटक झाली पाहिजे. त्यानंतर ते दुसरे जण जर आणखी जर मुलं त्याच्यानंतर निघाले त्याला कोण काय करणार आहे आणि जर वातावरण बिघडलं त्याला जबाबदार कोण राहणार आहे? कारण की शिवप्रेमी थांबणार नाही आहे. शिवप्रेमी 2-3 दिवस वाट पाहणार आहे त्यांच्या अटकेची, त्याच्यानंतर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे.